मुख्यतः महाराष्ट्र राज्यात साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा सण कापणीच्या हंगामात येतो. चंद्र सौर हिंदू कॅलेंडरनुसार हा दिवस आपण नवीन वर्ष म्हणून साजरा करतो. गुढीपाडवा हे वाक्य दोन शब्दांपासून तयार झाले. गुढी म्हणजे ब्रह्माचा ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या तेजस्वी टप्प्याचा पहिला दिवस. गुढीपाडवा हा हिंदू चंद्र सौर कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो सामान्यतः ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार मार्च आणि एप्रिल दरम्यान येतो. हा उत्सव नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाईल. गुढीपाडव्याचे अनेक कथा आणि पौराणिक संदर्भ आहेत. त्यातील एक ब्रह्मपुराण, पवित्र हिंदू धर्मापैकी एक, असा उल्लेख आहे की असा उल्लेख आहे की भगवान ब्रह्मदेवाने नैसर्गिक आपत्तीने सर्व लोक मरण पावल्यानंतर आणि वेल थांबवल्यानंतर जगाची पुनर्रचना या दिवशी केली. ब्रह्मदेवाच्या प्रयत्नाने ब्रह्मदेवाच्या प्रयत्नानंतर वेल पुन्हा सुरू झाली आणि न्याय आणि सत्याचा युग सुरू झाला. या कारणास्तव या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. दुसरी कथा सांगते की चौदा वर्ष वनवास भोगून भगवान राम सीता आणि लक्ष्मणासोबत अयोध्येला परतले. हा दिवस रावणावर रामाचा विजय साजरा करतो, म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जातो. या दिवशी कडुलिंबाच्या पानाचे सेवन करावे. जंतुनाशक गुणधर्मामुळे जंतुनाशक गुणधर्म असल्यामुळे ह्याचे सेवन लाभदायक ठरते. ही पाने कच्ची खाऊ शकतात किंवा चटणी म्हणून कुटून त्यात गूळ घालून खावी. इतर भागातही हा सण साजरा केला जातो. उगाडी कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, तर बिहू आसाम आणि पोयला बैसाख पश्चिम बंगाल मध्ये या नावाने साजरा होतो. नक्षीदार काठीवरी रेशमी वस्त्र, त्याच्यावर चांदीचा लोटा उभारुनी मराठी मनाची गुढी साजरा करूया हा गुढीपाडवा. हॅपी गुढीपाडवा. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.